हॅलो गाईज, तुम्ही सर्व कसे आहात? I hope की तुम्ही सर्व चांगले असाल. मी आलेले आहे माझ्या मामाच्या गावी आणि हे बघा, मी टेरेसवर आलेली आहे आणि ऊन तर बघा किती जबराट आहे. आणि आज आपण जाणार आहोत जरासं शॉपिंग करायला आणि चला तर मग. हे बघा, ऊन तर खूप आहे. माझी स्किन म्हणजे अशी ब्लॅक ब्लॅक दिसत आहे उन्हामुळे. आणि हा बघा, मी उन्हाचा कसला ड्रेस घालून बसलेली आहे, जाडच्या जाड. हे पहा गाईज, आम्ही चाललेलो आहोत खरेदीला आणि हे पहा, ह्या आमच्या पुढं आहेत. हाय हाय करा, हाय. हे पहा, आम्ही सेम सेम आउटफिट केलेले आहेत. होय होय. आणि आम्ही दुपारीच निघणार होतो, पण आम्ही निघलो नाही. आता टायमिंग 4 वाजता आम्ही निघलेलो आहोत आणि आम्ही खरेदीला कोकण शिरगावला जाणार आहे. हे बघा, हा हायवे आहे बेंगलोरचा आणि इकडचा रस्ता आहे तो पुण्याला जातो.
हे बघा, अशा प्रकारे आमच्या इथे काहीतरी पंच वगैरे करण्याचं चालू होतं. आणि मग नंतर न दीदी बोलली की काहीतरी खायला जाऊया, पण पैसे घालायला कोण पुढे होत नव्हते, पण खायला चला चला म्हणायला सगळे बोलत होते, पण पैसे घालायला कोणसुद्धा पुढं होत नव्हतं. आणि मग नंतर यांच्यात काहीतरी जोक झाला, तो मला कळालाच नाही, तरी पण मी मुद्दामनं हा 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 हसली. हे बघा, हे आमच्या पुढं निघालते. मग आम्ही पण म्हणलं आपण पण यांच्या पुढं जायचं. मग आम्ही लाईनीत आलो एकसारखं. मग इथं चाललेलं कोणत्या दुकानात जायचं, कोणत्या दुकानात जायचं. मग आम्हाला एक दुकान आठवलं पुष्पममध्ये. मग आम्ही पुष्पममध्ये डायरेक्ट कपड्याची खरेदी करायला निघालो. आणि तुम्हाला हा रोड कळालाच असेल कोल्हापूरमधला कोणता आहे.
शॉपिंग तर आपल्या टनाटनमध्ये झालेली आहे. आता आपल्याला छोटी छोटी वस्तू आहेत ते घ्यायचे आहे. आणि हे पहा गर्दी. मी तुम्हाला डायरेक्ट माझा फायनल लुक दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही सगळे ब्लॉग पहा माझे. हे बघा गाईज, आम्ही आता कुर्ती घ्यायला आलेलो आहोत आणि आता तिला पसंत करायचं चाललं आहे.
आणि आम्ही या नंदिनी दुकानातून चपलाची शॉपिंग केली होती. खूप मस्त दुकान आहे.
हे बघा गाईज, आमची शॉपिंग तर सगळी झालेली आहे. आता फक्त काय असेल ते ज्वेलरीच राहिलेली आहे आणि आम्ही इथे थांबलेलो आहोत कारण.
आणि हे बघा, आमचा रात्रीचा प्रोग्राम चाललेला, लाडू वगैरे पॅकिंग करायचा. आणि हे लाडू वगैरे पॅकिंग करून झालेले होते. आता आम्ही डायरेक्ट झोपणार. Good night guys.
Hello guys, तुम्ही सर्व कसं आहात की I hope तुम्ही सर्व मस्त असाल. आज एकदम जबरदस्त कंटेंट आहे, फुल व्हिडिओ बघा न स्किप करता. आणि हे बघा, मी का नाही मस्त तयार झालेली आहे. आणि हे पहा, माझा डोळा सुजलेला आहे. तिकडं तुम्ही इग्नोर करा त्याला, मी पण इग्नोर करत आहे. एवढा मस्त लग्न वगैरे आणि हे पहा, माझा डोळा सुजून बसलेला आहे. मला खूप कसतर वाटत आहे आणि मला खूप वाईट वाटत आहे, म्हणून मी गॉगल लावून बसलेली आहे. आणि हे पहा, मी बांगडा पण घालून बसलेली आहे. ह्यात आता थोड्याशा का नाही ते असतात ना त्या, काय त्याला म्हणतात, काय म्हणतात त्याला, मोत्याच्या मोत्याच्या बांगड्या ह्याच्यात अजून ॲड करायच्या आहेत आपल्याला. आणि अजून माझी तर कसलीच तयारी झालेली नाही. अजून माझा ड्रेस फिटिंगला टाकायचा राहिलेला आहे, तो ते टाकूया आपण, चला. आणि हे बघा, मी ड्रेस फिटिंग पण करून आलेली आहे आणि अजून तर मेहंदी काढायची राहिलेली आहे, खूप काही करायचं राहिलेलं आहे. आणि हे बघा, माझं तर एक डोळ्यानं मला काही सुधारणा झाले, डोकं इकडे दुखायला लागले ते, त्यामुळे काही सुधारणा आणि कळना झाले. तर आता कधी काय कसं व्हायचं काय मला असं कळणार, बघू आपण कसं कसं. हे गाईज, आता आपला हळदीचा कार्यक्रम चालू आहे आणि चला तर तुम्हाला मी कशी तयारी केलेली आहे ते दाखवते. हे बघा, अशा प्रकारे मी तयारी केलेली आहे. मीच काढलेली आहे ही रांगोळी, एवढी खास नाही आलेली. आणि ही बघा, अशा प्रकारे ही नटलेली आहे नवरी नवरी. बघा, मी मामाच्या घरी आलेली आहे. आत्ता मी मावशीच्या घरी होते आणि आत्ता मी मामाच्या घरी आलेली आहे. आणि तिला काय काय मेकअपचं साहित्य हवं आहे तर ते मी माझं घेऊन चाललेली आहे. चला, तुम्हाला मी नवरीचा लुक दाखवते एक मिनिट. हे बघा, अशी नटलेली आहे, कसली भारी दिसायला लागली. मेहंदीचा कलर पण बघा किती भारी आला आहे. हे बघा, ही सगळी तयारी मी केलेली आहे.
आणि इथे नवरी मुलगीला आवरायचं वगैरे चाललं होतं. माझा डोळा सुजलेला, त्यामुळे मला तर काय असं खूप मज्जा वाटत नव्हती. त्यामुळे मी हळदीचे जास्त व्हिडिओ पण केले नाही आणि जास्त फोटोज पण काढले नाहीत.
आणि हे बघा, दिदीला हळद वगैरे लावत होती. आणि ह्याच्यानंतर तर जास्त काय मजा आलीच नाही, कारण माझा डोळा सुजलेला, त्यामुळे मला खूप जास्त झोप येत होती, त्यामुळे मी झोपूनच टाकलं. त्यामुळे हळद झाल्यानंतर काय आम्ही डान्स वगैरे पण जास्त केला नाही. त्यामुळे हा व्लॉग इथेच आता समाप्त होतो आणि पुढचा लग्नाचा व्लॉग पण येणार आहे, पक्का बघून घ्या आणि चॅनेलला पण सबस्क्राईब करून घ्या. So bye guys, good night.